हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. आमणापुरात राज्यमार्गाचे काम कासवगतीने, ऊरूसाच्या तोंडावर रस्ते ब्लॉक. गेल्या तीन वर्षापासून सातारा जिल्ह्यातील पुसे सावळी ते सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील वाकुर्डे या राज्यमार्गाचे काम सुरू आहे. मात्र पलूस तालुक्यातील महापूर पट्ट्यातील रामानंदनगर बुर्ली, आमणापूर ते अंकलखोप, नागठाणे पट्ट्यातील काम काही गती घेताना दिसत नाही. हे काम तर अगदी कासवगतीने सुरू असल्याने या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना कसरत करत धूळ खात मार्ग काढावा लागत आहे. तसेच आमणापूर गावठाण लगत रस्त्याच्या कडेला मोठ्या आकाराचे बंदिस्त गटारीचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. त्याच्या उंचीमुळे तीन ठिकाणी रस्ते ब्लॉक झाले असून नागरिकांना गावातून आत बाहेर करण्यास अडथळा निर्माण होत आहे. सध्या गावोगावी जत्रा, यात्रा, उरूस सुरू आहेत. बुर्लीनंतर आता आमणापूर उरूस सुरू होत आहे. मात्र ऐन उरसाच्या तोंडावर आमणापूर ग्राम सचिवालय जवळून जाणारा हम रस्ता महिनाभरापासून वाहतुकीस बंद आहे. गतवर्षीही उरसावेळी याच कामामुळे अनेक रस्ते ब्लॉक होते. यावर्षीही परिस्थिती अधिक बिकट आहे. यात्रेच्या निमित्ताने गावात हजारोंच्या संख्येने पै पाहुणे तसेच मित्रमंडळी येत असतात. अशा वेळी आधीच गावठाण लहान असलेल्या गावाबाहेरील रस्त्याच्या गटारीच्या कामामुळे बंद असल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे. तसेच या बंदिस्त गटारीच्या दर्जाबाबतही नागरिकांमध्ये साशंकता आहे. सध्या या बंदिस्त गटारीच्या बांधकामाने गावात जाणारे शेजाळे गल्ली, हायस्कूल रोड, भोसले गल्ली, पवार गल्ली, सूर्यवंशी वाडा, जाधव गल्ली असे अनेक रस्ते ब्लॉक झाले आहेत. उरसापूर्वी या ठिकाणी मुरमाने चांगली भर टाकून हे रस्ते बाहेरच्या मुख्य रस्त्याशी जोडणं आवश्यक असताना ठेकेदाराकडून ग्रामस्थांना वेठीस धरण्याचं काम सुरू आहे. काल झालेल्या मतदानावेळीही गटारीच्या अपूर्ण कामामुळे पाण्याच्या टाकीजवळील आरोग्य केंद्राजवळच्या मतदान करण्यासाठी जाताना ज्येष्ठ नागरिकांना मोठी कसरत करावी लागली. या ठिकाणी टाकलेल्या तात्पुरत्या मुरमातून पाय घसरत होते. ज्योतिबा मंदिर समोरून गावात जाणारा रस्ता खाद्य स्टॉलमुळे बंद राहणार असल्याने पाण्याच्या टाकीपासून आत येणारा एकच मोठा रस्ता असल्याने गावात मोठी वाहतूक कोंडी होणार आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता तात्काळ करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्णा तातुगडे यांनी केली आहे.